गोविंदनगर मगरवाडीला आलोय कुस्ती मैदानासाठी. खूप मोठ्या चांगल्या कुस्त्या असणार आहेत. पहलवानांनी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे. कुस्ती निवेदक भागवत सर आहेत. त्याच्या अगोदर एक इथं सुंदर चांगलं मंदिर आहे आमले सर सर महादेव ऐतिहासिक मंदिर आहे, सोमेश्वर मंदिर आहे.
सोमेश्वर.
मंदिराचं दर्शन घेऊया, ते व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. त्याच्यानंतर आजचं हे लाईव्ह तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून, पण जे प्रेक्षणीय कुस्त्या वगैरे असतात ते पण वेगळे व्हिडिओ बघायला मिळतील. तर आता आम्ही पोचलोय सोमेश्वर मंदिरामध्ये. करंजे गाव नाव काय गावाचं नाव? पहिल्यांदा आलोय या भागामध्ये. श्री क्षेत्र सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट, करंजे, तालुका बारामती, जिल्हा पुणे ना, चंदननगर. मंदिराचं बांधकाम बघू शकता तुम्ही. हे सगळे हेमाडपंथी आहे, जुनं दगडी बांधकामातलं आहे मंदिर. आणि इथं मूर्ती आहे, शिवपिंड आहे.
जाऊ दे, जाऊ. नाही काय अडचण, जाऊ.
परियुगातील मंदिर आहे. खूप जुनं आणि असं पुरातन मंदिर आहे. या ठिकाणी सर्परूपी देव निघतात व सर्व भाविकांना या ठिकाणी देवदर्शन देतात. प्रत्येकजण हातात घेतात, कोणी गळ्यात घालतात, असं लोकांना याची प्रचिती आहे. सर्परूपामध्ये या ठिकाणी देवदर्शन देतात.
श्रावण महिन्यात काय अशी मोठी यात्रा असते का?
श्रावण महिन्यामध्ये महिनाभर खूप मोठी यात्रा असते. चारी सोमवारी मोठी गर्दी असते व श्रावणी शेवटच्या सोमवारी 4 ते 5 लाखापर्यंत भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात.
आणि किती वर्ष जुनं मंदिर आहे, कोणी बांधलं, त्याबद्दल काय माहिती आहे का?
ते गवळी लोक म्हणून होते पूर्वी, त्या लोकांनी हे मंदिर बांधलेलं आहे. आणि जुनं 350 वर्षाच्या आसपासचं मंदिर आहे.
किती वर्ष जुने? बरं, ठीक. तर अशा पद्धतीनं हे जीर्णोद्धार नंतर बांधकाम केलेलं आहे. पण मूळ गाभा आहे तो हेमाडपंथी बांधकाम आहे, खूप जुना आहे, 200-300 वर्षापेक्षा कदाचित जास्त असेल. तर अशा पद्धतीनं हे सगळं मंदिराचं लोकेशन आहे. आता हे का नाही इथं विहीर आहे,
पायरीच्या शेजारी. 12.
बारो बारो म्हणतात आहे ना याला.
हो, 12.
तर यात कासव आहेत, पण ती कासव आहे ती वेगळी आहेत. आपण जे बघतोय ते रेग्युलर कासव नाही, हे वेगळीच कासव दिसतात. तर हे पहलवान आहे, त्यांनी माहिती दिली आपल्याला मंदिराबद्दल वगैरे. पहलवान, तुम्ही गावचेच तालमीत असता, नाव काय तुमचं?
हा, ह्या सोमेश्वर गावचे, गाव सोमेश्वर. शुभम रासकर.
चला, हे मगरवाडीची शाळा आहे, मगरवाडी. आणि त्याच्या बाजूला आहे ना तालीम आहे, नवनाथ कुस्ती केंद्र.
हॉल इकडे आधी चालेल.
इथे जिमचं साहित्य आहे ना.
गाडीच काढताय का आता उद्या?
मातीचा आखाडा आहे ना.
हा,
हे जुने पहलवान आहेत ते, म्हणजे इथले सगळ्या पहलवानांच्या फोटो आहेत जुन्या पहलवानांचे ना. तर सोमेश्वर मंदिर पण बघितलं आपण. आणि हे पहलवान मला वाटते सगळेच ओळखत असेल, कारण पंजाबमध्ये आम्हाला पहिल्यांदा भेटलेत पहलवान. कारण मी बघत होतो की अमृतसरला गेल्यानंतर महाराष्ट्राचं कोण पहलवान आहे, तर अंगद बुलबुले यांची भेट झालेली. पहलवान आता काय परत पंजाब दौरा वगैरे काय?
बघू आता सीझन झालं कुस्त्यांचं.
हां, आणि गाव जवळ आहेत ना?
हा, जवळच गाव आहे इथं, इथंच असो तालमीत गावाकडं असले.
बरं बरं. मग सीझन जोरात चालू आहे काय?
चालू आहे आता दररोज मराठात कुस्त्या चालू आहेत.
बरं बरं. इथं मॅट हॉल आहे, तिथं जिमचं साहित्य आहे. वर काय राहायची व्यवस्था आहे काय?
वर राहायचे.
आणि इकडं पण जिमचं साहित्य आहे, जिमचं पण साहित्य असलं पाहिजे. वातावरण चांगलं आहे. विशेष म्हणजे आहे ना, राम घोरपडे सरांनी ही तालीम बघतात. बरेचसे पहलवान आहेत, आज त्यांना घडवण्याचं काम सर करत असतात. सर, आता आपल्या तालमीत किती मुलं आहेत एकूण?
टोटल 50 ते 60 पोरं आहेत आपले.
बरं, आता मॅटवरचं प्रॅक्टिस आणि मातीतलं दोन्ही तुम्ही घेताय का मॅटवर कोच?
दोन्ही दोन्ही मीच घेते.
बरं बरं.
ज्या दिवशी मातीचं प्रॅक्टिस असतं त्यावेळेस स्वतः तानाजी बापू सोरटे स्वतः असते.
असतात ते येतात.
हां, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी पण प्रॅक्टिस घेतो. मग कधी ते स्वतः घेतात.
आता तुमच्या कुस्त्या चालू आहे का थांबवलं काय?
रोज मी स्वतः बास केला आता.
हां हां. तर तुमच्याबद्दलच सांगा आता आपल्या प्रेक्षकांना, तुमच्या कुस्त्या कोणाकोणा साबूत झाल्या काय?
नाही, मी 2015 पासून बास केलं. इथं आलो तसं मग वस्तादगिरीकडे इकडे लक्ष द्यायला लागले. बाबा वस्तादगिरी करायला लागलं तसं स्वतःकडे लक्ष देणं म्हणजे कमीच व्हायला लागलं ॲटोमॅटिक.
बरोबर. हां हां
आणि काय त्यावेळेस जाणवलं ना असं की बाबा पोरांकडे दुर्लक्ष कमी होतं, आपलं लक्ष कमी जातं आहे स्वतः करायला लागलं की, त्यामुळे मला बास करायला लागलं.
हां हां. आता इथं मुलांना निवासी आहे व्यवस्था. आणि किती मुलं आहेत तालमीत?
टोटल 50 ते 60 पोरं आहेत.
बरं, चांगले आहेत.
निवासी आहेत ती 30-35 पोरं निवासी आहेत. मग अपडाऊन करणारे लोकल पोरं काही.
बरं. तर अशा पद्धतीनं तालीम आहे. आता हे किचन म्हणल्या ना काय मुलांना मेस आहे का तर स्वतः हातानं बनवतात?
नाही नाही, तर राहायला पोरं काय आहेत, वरती राहायला आहे, स्वतः हाताने बनवून खाते.
आता ही बारकी पोरं हे जे आहे ते आपल्याच तालमीतले आहेत?
हां, हे आपले तालमीतले.
पहिला ह्याच तालमीतलं तुम्ही?
हां,
कुस्ती आहे ना आज? कुस्ती आहे कोणासोबत आहे?
कुठल्या पोरावर आहे, कुठल्या गावचं पोर?
तुमची पहलवान ह्याच तालमीत आहे ना तुम्ही?
हे बाहेर हे आपले.
बरं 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 बरं. मोठी पहलवान पण आहेत बऱ्यापैकी.
हा, मोठे.
तर हे बघा, अशा पद्धतीनं जशी कोल्हापूरला लाल माती असते का नाही, तशी लाल माती इथं आणलेली आहे. खूप मोठं मैदान आहे. तसं वातावरण आता पावसाचं ढगाळ दिसतंय, परंतु एवढं पण काय नाही आहे. त्यामुळं कुस्ती मैदान आखाडा मस्त केलं, बैठक व्यवस्था पण केलेली आहे इकडं. आणि विशेष म्हणजे वस्तादांनी खूप मेहनत घेतलेली आहे मैदानासाठी.
आपल्यासोबत वस्ताद तानाजीभाऊ चोरटे सर आहेत, जे की आज मैदान एवढं मोठं होत आहे आणि कित्येक वर्ष कुस्ती क्षेत्रामध्ये खूप नाव मोठं, त्यांच्याबद्दलच जाणून घेऊया. वस्ताद, हे कितवं वर्ष आहे आजचं हे मैदान आहे आपल्याला?
14-15 वर्ष झाली.
5 वर्ष आहे.
बरं.
5 वर्ष झाली मैदान चालू आहे.
आता वस्ताद, बऱ्याचशा पब्लिकला तुमच्या जुन्या कुस्त्या माहीत आहेत, कारण की जुने जाणकार असतात.
हां, बरोबर.
पण आता हे सोशल मीडिया आत्ता काळ आला आहे, परंतु नवीन मुलांना पण माहिती व्हावं ह्या उद्देशानं आपण बऱ्याचशा पलवानांची, जुन्या पलवानांची मुलाखती घेत असतो.
बरोबर आहे. बरं.
पण तुमच्याबद्दल मला थोडक्यात सांगा की तुमच्या कुस्त्या कोण्या कोण्या पलवानासोबत झाल्या, कारण की आज तुमच्याबद्दल ऐकलं की मी महाराष्ट्र केसरी सुद्धा लेवलचे पलवान होते म्हणून.
बरं. हो, बरोबर आहे की. मी कुस्ती फक्त मी म्हणजे 72 साली माझ्या पायाला लागलं.
कोणाकोणासोबत झाले?
72च्या 68 ते 72मध्ये एकदम माझी चांगली जोड झाली. वजन म्हणजे मग तालमीत गेलो तेव्हा माझं 35 किलो वजन होतं.
फक्त.
हां, तर 72 साली ती वजन माझं 85 किलो झालं. 85 किलो वजन झालं असताना निग्रोवर खेळताना माझ्या पायाला लागलं.
कोण निग्रो म्हणजे त्यात बी बरेचसे त्यांचे निग्रो, अग्निगुरु.
आग्नेय निग्रो.
हां हां हां.
त्यावर पायाला लागलं. पायाला लागल्यानंतर मी फक्त माझ्या कारकिर्दीत एकच ठिकाणी मार खाल्ला फक्त, निंबूतला.
तिथंच.
त्र्यंबक शिंदेने मला आदल्या वर्षी 1 मिनिटात मारलं होतं. दुसऱ्या वर्षी त्याला मी 20 सेकंदात मारलं.
निग्रो पहलवानबद्दल जी कुस्ती बोलली त्या कुस्तीचा काय निकाल होता?
ते काय झालं माहिती आहे का, तालमीत खेळताना माझ्या पायाला त्यांच्यावर लागलं, तालमीत सराव करताना. तिथं पायाला लागल्यामुळं मग बघितलं काय दिवस. नंतर मग मी मला वाटते 73 साली माझ्या अधिवेशनला निवड झाली अकोल्याला,
किती वजन गटात नव्हती का?
74ला.
बरं बरं.
आता निवड झाल्यावर तिथे मी पार फायनलला गेलो. फायनलच्या कुस्तीला पोरगं मी चित मारलं, पण रिपीट शिट्टी का वाजवा म्हणून असं बघायला गेलो, तेवढ्यात माझा पाय निघाला. नाही तर नंतरची कुस्ती माझी शिवाजी पाचपुत्याबरोबरच फायनलला येणार होती.
वस्ता, आता तसं बघितलं तर एक टॉपच्या पहलवानासोबत तुमच्या कुस्त्या झाल्या, पण एक तुमच्याकडनं अपेक्षा पण असणार आहे, कारण की महाराष्ट्र केसरीची गदा तुम्हाला पण मिळावी, मग त्या उद्देशानं मग ओपनमधनं खेळलात का का खालच्या गटातनंच?
बरोबर आहे. नाही, ओपन खाल्ल्या गटात खेळलो. ओपनपर्यंत जायचं 1-2 वर्ष तरी मला म्हणजे मुदत पाहिजे होती. माझी अशी जोड वाढायला सुरुवात झाली की एकदम असं एक 6 महिन्यात वर्षात शेवटच्या स्टॉपला गेलो असतो, माझ्या पायाला लागलं.
बरं, मी काय म्हणतोय, आत्ताचे कुस्त्या आणि जुने कुस्त्या यामध्ये काय फरक वाटतंय का तुम्हाला? म्हणजे तेव्हाचे पहलवान आताचे पहलवान?
नाही, तसं नाही, आता थोडी टेक्निकली कुस्ती आली, त्यावेळेस काही एवढं टेक्निक नव्हतं.
बरं. तुमच्या वेळी मॅट वगैरे काय असायचं का?
मॅट होत्या बरं का, पण आता जसं टेक्निक आहे तसं इतकं टेक्निक त्यावेळेस नव्हतं.
आणि प्रेक्षक वर्गांचं काय आहे? म्हणजे त्यावेळेस प्रेक्षक असं भरपूर यायचं का आता?
नाही, प्रेक्षक भरपूर असायचं लोकांना.
बरं.
आता माझी बघा मला वाटते बघा 71 साली चंबांना आणि गणपत खेडकरच्या मैदानात माझी कुस्ती होती. आपल्या बारामतीतनं मला वाटते आपल्या भागातनं 3 ST आलत्या कुस्ती बघायसाठी.
बर, कुस्ती बघणार. आता वस्ताद मला सांगा, जे प्रसिद्ध नामांकित पैलवान आहेत असे कोणकोणते पैलवान आहेत त्यांच्यासोबत तुम्ही कुस्त्या केल्यात?
ही फॉर्मला म्हणजे
हा, फॉर्मला चर्चेतील पैलवान त्यावेळेस.
रावसाहेब मगर होता.
बर.
परत तुम्हाला सांगतो देवा पाटील होता, देवा पाटील खडूसचा.
हं, हं,
परत आप्पा कदम.
हं, हं, हं.
परत एक मेंढापूरचं एक बाबू म्हणून चांगलं पोरगं होतं, त्याला मी ह्याच्या वाटेगावावर मारलं होतं.
बरं बरं.
आपल्या भागात परत मदने एक होतं बघा, हे इथलं उरलं राजेवाडीचं, त्याला मारलं होतं.
बरं बरं.
परत अरविंद तावऱ्याला मारलं होतं.
हं, हं. हं, हं. नक्कीच.
निंबूतला तर माझी एका लागो 4 कुस्त्या झाल्या.
अरे वा. <chuckles>
काय झालं, एक पुनवाला उठलं होतं, त्या पुनवाल्याला मी मारल्यावर दुसरं पोरगं त्या तालमीतलं पळत आलं, आमच्या तालमीतल्या पोराला मारलंय, मला कुस्ती करायची म्हणून.
हं, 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 हं,
चालेल म्हणलं.
हं, हं,
त्याला मारलं. त्याला मारल्यावर भगवान दादाला मी म्हणलं, मग तुमचा पाहुणा कधी येतो या? म्हणाला तुला कुस्ती करायची का? म्हटलं करायची.
हं,
मग विनायक साबळेवर माझी कुस्ती तिथं लावली.
हं, हं,
सातारचं एक विनायक साबळे म्हणून चांगलं पोरगं होतं, साहेबराव जाधवाच्या तालमीतलं.
हं, हं, हं,
आता विनायक साबळेची माझी कुस्ती लागल्यावर मी विनायक साबळेलाही मारलं.
हं,
विनायक साबळेची माझी कपडे काढून मैदान दिसतो, ती भगवान दादाच पाहुणं आलं.
हं, हं,
म्हणलं दादा तेव्हा तुमचं पाहुणं आलं आहे, मला त्याच्यावर कुस्ती करायची.
हं,
म्हणली ह्याला तर आधी पाड.
हं,
ते जी मी कपडे काढून मैदानात गेलो आणि ती पोरगं आलं की लगेचच आमचं माझं नाव पुकारलं.
हं, हं.
मी त्याला मारलं की तीच तशीच त्याच लांगव अंग पुसून चूळ भरून लगेच त्याच्यावर कुस्ती करायला गेलो. त्याला 20 सेकंदातच मारलं मी.
<chuckles> खूप मोठा इतिहास आहे कुस्ती क्षेत्रामध्ये वस्तादांचा. आज मैदान आहे, थोड्याच वेळामध्ये मैदान चालू होईल, तर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमाने ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. त्याच्या अगोदर आपण वस्तादांची थोडीशी बाईट घेतलेली आहे, तर नक्कीच तुम्हाला काय वाटते त्याबद्दल कमेंट करून सांगा. धन्यवाद. आपल्यासोबत संग्रामभाऊ सोरटे सर आहेत, जे की आज खूप मोठं मैदान आहे आणि विशेष म्हणजे पहलवानाला काय मस्त सहकार्य असतंय. वस्ताद, आता हे कितवं वर्ष आहे की मैदान आपण घेताय?
हे साधारणतः आता बघा 11 वर्षाच्या पुढचा विषय आहे हे साधारण. ह्याच्या अगोदर ज्यावेळेस गाव एकत्रीकरण होतं त्यावेळेस जुन्या गावात होत होते.
आणि
गाव डिवाइड झाल्यानंतर आम्ही आमच्या गावात ते चालू केलेलं.
आज कुस्त्या कोणाकोणाच्या असणार आहे जे की प्रसिद्ध पहलवान आहेत?
माऊली कोकाटेची आहे, उपमहाराष्ट्र केसरी विशाल बनकरची आहे, हनुमंतपुरीची आहे, अशा वेगवेगळ्या बऱ्याच मनीष रायतेचे आहेत, <clears throat> आमच्या शिवा टकलेचे आहेत.
बर.
अशा लहान मोठ्या बऱ्याच कुस्त्या आहेत, मोठ्या प्रमाणावरती कुस्त्या आहेत.
आता तुमच्याबद्दल ऐकण्यात आलं की काही पहलवान सांगत होते की पहलवानांना तालमीतल्या सहकार्य असतंय. कदाचित मला वाटलं ते दूध वगैरे काय देतात.
नाही, आता आमची जी व्यायामशाळा आहे त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी मल्ल तिथं सराव करत असतात.
हां.
आमचे वडील स्वतः वस्ताद आहेत, ते जुने नामांकित पैलवान आहेत, त्यांना आवड आहे. त्यांच्या आवडीपायी त्या आंधळकर वस्तादचे एक जवळचे म्हणजे चांगल्या पद्धतीचे त्यांचे शिष्य होते आणि त्यांचे एकदम असे प्रेमातले होते ते. आणि आमचा दुसरा एक राम घोरपडे म्हणून कोच आहे, चांगला मुलगा आहे तो, चांगल्या पद्धतीने काम करतो तो.
बरं.
आणि साधारणतः बऱ्यापैकी मुलं आहेत, जे जे मुलं इथं राहणारे आहेत त्या मुलांना मोफत आम्ही दूध द्यायची व्यवस्था करतो. किंवा तालमीतली जी सरावाला येणारी 2 टाईम मुलं आहेत किंवा राहणारी मुलं आहेत ह्यांच्याकडनं कुठली फी आकारली जात नाही. त्यांची सगळी व्यवस्था राहण्या खाण्यापिण्याची, सॉरी पाण्याची व्यवस्था केली जाते. जेवण त्यांचं ते स्वतः हे करत असतात, बाकीच्या कुठल्याही गोष्टीला फीज आकारली जात नाही.
बरोबर. आता बघितलं तसं बघायला गेलं तर जे मोठ्या शहरात सुविधा असतात ती सुविधा आहे, कारण जिमचं साहित्य आहे, मॅटचे पण साहित्य आहे आणि तालीम स्वच्छ सुंदर आहे.
100% आहे, मॅट आहे, जिम आहे, तालीम स्वच्छ आहे.
आता मुलं तालमीत किती सराव करतात का?
एक साधारणतः हिथं राहणारी ही धरली तर बऱ्यापैकी म्हणजे साधारणतः एक 60 मुलांच्या पुढं मुलं आहेत सगळे.
चालेल. आणि स्पर्धेबद्दल आता पुढचं ध्येय काय असणार एक तालमीचं म्हणून तुमचं मार्गदर्शन असं?
नाही, आता कसं आहे की मागचा इतिहास पाहिला तर शाहू महाराजांच्या काळात राजाश्रय होता ह्या व्यायामशाळेला किंवा तालमीला, कुस्तीला.
कुस्तीला.
आता हा लोकाश्रय आहे.
बरोबर.
हा लोकवर्गणीतनं गावातनं दरवर्षी चांगल्या पद्धतीचं मैदान भरलं जातं. गेल्या वर्षी बी एकदम टॉपच्या कुस्त्या होत्या, म्हणजे त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सिकंदर शेखची कुस्ती होती किंवा गेल्या वर्षी पृथ्वीराज पाटलाची कुस्ती होती किंवा अशा बऱ्याच लहान मोठ्या कुस्त्या होत्या. हे दरवर्षी पारंपरिक पद्धतीने चालू आहे आणि हे चांगल्या पद्धतीने चालू आहे. जे जे आहे ते तुम्हाला सांगतो, प्रामाणिकपणे काम करतो आहे. तालमीचं आम्ही आता परत एक मोठं नियोजन करतो आहे, हे खूप मोठं करतो आहे आम्ही, म्हणजे सगळ्या गोष्टीचं त्यात आम्ही हे करतो आहे.
बरं.
त्यात थोडं आमच्या आदरणीय दादांची मदत घेतोय. लोकनेते आमचे जे लोकप्रिय आमदार आहेत, मंत्री आदरणीय दादा, ह्यांचं आम्हाला नेहमीच पाठबळ राहतं.
बरोबर.
असा एकंदर इतिहास आहे सगळा.
नक्कीच. धन्यवाद.
नमस्कार.
रंगी रंगला श्रीरंगा. जिथं जिथं रामकथा, जिथं जिथं कुस्ती मैदान, तिथं अदृश्य रूपानं भाव.
आजच्या कुस्ती मैदानामध्ये फायनलची कुस्ती, शेवटची कुस्ती पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर होती. झालेल्या कुस्तीमध्ये गुणावरती पैलवान माऊली कोकाटे हे विजयी झालेले आहेत. तर पैलवान, बऱ्याच दिवसानंतर भेट झाली. सीझन कसा चालू आहे तुमचा?
एकदम सगळ्यांच्या आशीर्वादाने चांगला चालू आहे, एकदम मस्त.
हां,
आता राहिले थोडासा, हा थोडे दिवस.
थोडे दिवस आहेत.
नक्कीच धन्यवाद. इथं महत्त्वाचं म्हणजे आहे का नाही, उपमहाराष्ट्रीय पहलवान प्रकाश बनकर यांचे पार्टनर आणि इथं मैदान चालू आहे आणि इथं थंडाई चालू आहे. खरे पहलवानकी हे म्हणतात काय, केशव पैलवान आणि इकडं पहलवान इथं बसल्यात आणि लाईटची सोय आहे, मिक्सर. थंडाईच काय? ओके. तर मंडळी, पाऊस आला, पाऊस गेला, त्यामध्ये लॅपटॉपवर पण पाऊस पडला, त्यामुळं काही वेळ आपलं इंटरनेट कनेक्शन डिस्कनेक्ट झालं, त्यामुळे व्हिडिओ थांबलेला होता. परंतु शेवटच्या कुस्त्या तुम्हाला चांगल्या बघायला मिळाल्या, चांगलं दाखवण्याचा प्रयत्न केलो. काही गोष्टी आहेत आपल्याला ते अपडेट करावं लागेल, बदल करावा लागेल. आणि आता सीझन आहे, फक्त 15 दिवस आहेत, त्यामुळे पुढच्या वर्षी एक नंबर आपली लाईव्ह सिस्टीम असणार आहे. काही गोष्टी घ्याव्या लागणार आहेत, आपण ते घेऊया, बदल करूया. इंटरनेट सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आजचं हे अपडेट आहे, लाईव्ह आहे. धन्यवाद.